प्रश्न पहिला, आयुर्वेदिक पंचकर्मामध्ये वमन म्हणजे काय? पर्याय आहे ए उलटी घालणे, बी रक्त काढणे, सी संधिवातातील तेल देणे, डी डोळ्यांना औषध देणे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए उलटी घालणे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणता आयुर्वेदिक औषध घटक आहे? पर्याय आहे ए ब्रह्मी, B cold drink, C vitamin C गोळी, डी ॲमॉक्सिसिलिन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए ब्रह्मी. प्रश्न तिसरा, धन्वंतरी हे कोणाचे देव मानले जातात? पर्याय आहे ए शिक्षणाचे, बी व्यापाराचे, सी वैद्यकशास्त्राचे, डी स्थापत्यशास्त्राचे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी वैद्यकशास्त्राचे. प्रश्न चौथा, हळदमध्ये कोणता गुणधर्म असतो? पर्याय आहे ए फुफ्फुसावर परिणाम, बी रक्त शुद्ध करणारा, सी अन्न पचवणारा, डी झोप आणणारा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी रक्त शुद्ध करणारा. प्रश्न पाचवा, आयुर्वेदात प्रमेह म्हणजे कोणता आजार? पर्याय आहे ए मधुमेह, बी कफदोष, सी त्वचारोग, डी उष्णता. असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए मधुमेह. प्रश्न सहावा, आयुर्वेदामध्ये शरीरात किती दोष सांगितले आहेत? पर्याय आहे ए 2, बी 3, सी 4, डी 5. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 3. प्रश्न सातवा, युनानी वैद्यकीय पद्धतीचा उगम कोठे झाला? पर्याय आहे ए भारत, बी ग्रीस, सी चीन, डी मिसर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ग्रीस. प्रश्न आठवा, नैसर्गिक वापरामध्ये रोग बरा करण्यासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचे मानले जाते? पर्याय आहे ए शस्त्रक्रिया, बी औषधे, सी आहार, जल, सूर्यप्रकाश, डी मानाचे उपचार.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, आहार, जल, सूर्यप्रकाश. प्रश्न नववा, ॲक्युप्रेशर ही उपचार पद्धती कोणत्या देशातून आली? पर्याय आहे ए चीन, बी अमेरिका, सी जपान, डी भारत. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए चीन. प्रश्न दहावा, प्राणायामचा उपयोग प्रामुख्याने कशासाठी केला जातो? पर्याय आहे ए अन्न पचवण्यासाठी, बी रक्त वाढवण्यासाठी, सी श्वास नियंत्रणासाठी, डी उंची वाढवण्यासाठी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, श्वास नियंत्रणासाठी. प्रश्न 11वा, चेहऱ्याच्या सुंदरतेसाठी कोणता आहार उपयुक्त आहे? पर्याय आहे ए फळं आणि भाज्या खाणे, बी फक्त फास्ट फूड, सी जास्त साखर असलेलं जेवण, डी फक्त पाणी पिणे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए फळं आणि भाज्या खाणे. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.